सांगतो पहिलं चरण.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत,
आदिनाथ गुरु सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, गुरु सकळ सिद्धांत,
चाटी चाटी द्या.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, नाथ गुरु सकळ सिद्धांत.
मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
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 मच्छिंद्रान बोध गोरक्षाची गेला, मच्छिंद्रान बोध गोरक्षाची गेला, मच्छिंद्रान बोध गोरक्षाची गेला, मच्छिंद्रान बोध गोरक्षाची गेला,
मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला, मच्छिंद्राने बोध गोरक्षाची केला.
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांत, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य,
आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य.
आम्ही ज्ञानासाठी ज्ञानोबारायांकडे बोट दाखवलं, ज्ञानोबारायांनी हात जोडलेत कुठं? आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. हे इथं प्रगट होताना दिसलं तरी याची उद्गमस्थली कुठं आहे पाहना. आपल्याला गोदावरी कुशावर्तात भेटते, पण कुशावर्तवाले म्हणतात आमची नाही, गंगाद्वारवाल्यांची आहे. गंगाद्वारला गेलो तर ते म्हणतात आमची नाही, ब्रह्मगिरीची आहे. ब्रह्मगिरीला गेलो तर ब्रह्मगिरी म्हणतात आमची नाही, शंकराच्या जटेतली आहे. शंकराच्या जटेला विचारलं ते म्हणतात भगीरथाच्या तपस्येची आहे. भगीरथाची तपस्या म्हटली तर तो म्हणतो ब्रह्मदेवाच्या कमंडलूतली आहे. ब्रह्मदेवाच्या कमंडलूला विचारलं तर तो म्हणतो देवाच्या चरणाची आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
चरणी जन्मली पै गंगा. गंगेचं एक नाव आहे केशवपाद तीर्थ. केशवाच्या चरणातून निघालेलं तीर्थ. आणि काय मोठेपणा असतो ना, हे कुठून आलंय ते सांगता आलं पाहिजे. नाही तर मी म्हणजे मी, मागं नाही पुढं नाही, नाही चालणार. ज्ञानाच्या प्रांगणात परंपरा सांगण्याची रीत आहे. हे आमचं नाही, हे तिथून आलंय. नादी गुरु शंकरा लागोनी.